दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये आता इथला प्रस्थापित असणारा गट जो आहे तो माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा गट आणि माढ्याचे आमदार अभिजीत पाटील ते विठ्ठल परिवाराचे नेते आहेत, विठ्ठल कारखान्याचे ते अध्यक्ष पण आहेत आणि पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये नेहमीच विठ्ठल आणि पांडुरंग परिवार हे एकमेकांना आव्हान देत आलेले आहेत आणि आता ती स्थिती पंढरपूरच्या राजकारणातही निर्माण झालेली आहे. अभिजीत पाटील जरी माढ्याचे आमदार झाले असले तरी त्यांचे पंढरपूर तालुक्यामध्ये, पंढरपूर शहरामध्ये जास्त लक्ष आहे. याचबरोबर मोहोळचे आमदार जे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि ते अभिजीत पाटील यांचे मित्र पण आहेत, त्यांनी सुद्धा अभिजीत पाटील यांच्या समवेत पंढरपूरच्या राजकारणामध्ये लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. दरम्यान आमसभेमध्ये परिचारक गट आणि पाटील आणि खरे हे जे दोन आमदार आहेत त्यांचे एक गट आमने सामने आल्याचं चित्र होतं. आता परिचारक गटाने पत्रकार परिषदा घेऊन अभिजीत पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवलेली आहे. अभिजीत पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी माढा मतदारसंघातून लढताना विठ्ठल कारखाना यंदा प्रतिटन उसाला 3500 रुपये दर देईल असं त्यांनी जाहीर केलं होतं आणि त्यांनी आव्हान दिलं होतं बबनदादा शिंदे यांना. माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे या निवडणुकीमध्ये उतरले होते आणि या ऊस दराचा मुद्दा खूप गाजला आणि याचा फायदा अभिजीत पाटील यांना झाला आणि ते विजयी पण झाले या मतदारसंघातून. मात्र आता जेव्हा त्यांचा कारखानाही बंद झालेला आहे, मात्र त्यांनी अद्यापही 3500 रुपये दर देतो असं पुन्हा त्यांनी काही जाहीर केलेलं नाही आहे. आणि आता सध्या सगळेच कारखाने काही ना काही ऊस दर देत आहेत, बँक खात्यामध्ये जमा करतायत पैसे शेतकऱ्यांच्या. मात्र विठ्ठल कारखाना 3500 रुपये दर देणार का या हंगामामध्ये प्रतिटनाला, हा एक उत्सुकतेचा विषय आहे, कारण तो शब्द त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी दिला होता. आणि आता हाच मुद्दा पांडुरंग परिवारानं म्हणजे परिचारक गटाने उचलून धरलेला आहे. आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये माजी पंचायत समितीचे उपसभापती असणारे प्रशांत देशमुख यांनी हा मुद्दा प्रकर्षाने मांडला आणि त्यांनी सांगितले की अभिजीत पाटील आमदार जे आहेत माढ्याचे, त्यांनी 3500 रुपये देतो म्हणून सांगितलं होतं दर, तो ते कधी देणार त्यांनी ते पाहावं. परिचारक गटावर टीका करण्यापेक्षा त्यांनी जो शब्द दिलेला आहे विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना तो त्यांनी पाळावा. त्यांचा कारखाना सुद्धा आता बंद झालेला आहे. पहा काय म्हणाले प्रशांत देशमुख ते.
आमसभेमध्ये की प्रामुख्याने मीडियाला दिसून आले की प्रशांतराव परिचारक जे माजी आमदार आहेत त्यांना टार्गेट केले गेलं, नेमकं कारण काय असावं यामागचं?
आदरणीय माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं नाव घेतल्याशिवाय विरोधकांना करमत नाही आणि त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत. विकासाचे मुद्दे नसल्यामुळं काय बोलायचं आणि कुणाचं नाव घेतल्यानंतर प्रसिद्धी येईल, तर ह्याचं माध्यम एकच आहे की माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं नाव घेणं, त्यांच्यावर टीका करणं, त्यांच्यावर नको ते आरोप करणं, म्हणून त्यांचं हे नाव घेतात. परंतु माझं या सगळ्यांना सांगणं आहे यापुढं तुम्ही जर आदरणीय माजी आमदार प्रशांत परिचारक मालक यांना जर टार्गेट केलं तर आम्ही तशाच पद्धतीनं जशास तसं उत्तर दिलं जाईल. त्यामुळं यापुढं तुम्ही, माझं मत आहे की कुणाला तरी टार्गेट करण्यापेक्षा तुम्हाला ज्या मतदारसंघामध्ये लोकांनी निवडून दिले त्या मतदारसंघामध्ये विकास कामाला लक्ष द्यावं आणि तिथं विकास करावा. जे तुम्ही विधानसभेपूर्वी लोकांना शब्द दिले होते त्या शब्दाची पूर्तता करावी. कारण तुम्ही विठ्ठल कारखान्याला 3500 रुपये दर देतो म्हणला होता, त्याच्यावर तुम्ही बोलावं. आज कारखाना बंद झाला आहे, तुम्ही हे 3500 रुपये कधी देणार आहे याच्यावर त्यांनी बोलावं.
आगामी निवडणुकीचं लक्ष समोर ठेवून ही आमसभा केली असं वाटतं.
करेक्ट. नगरपालिकेला इथं बोलवायचा उद्देश त्यांचा एकच आहे, ही आमसभा नसून नगरपालिकेची तयारी म्हणता येईल आपल्याला. नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना दम देणं आणि नवीन उत्साही पोरांना आम्ही कसं दम देतोय, सत्ता नाही तरीसुद्धा आम्ही अधिकाऱ्यांना दम देतोय, अधिकाऱ्यांना घरी पाठवा म्हणतोय, मग सत्तेत आल्यावर आम्ही किती काम करू, यासाठी ही बोलवलेलं नाटक आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही.